पप्पाला रोज रोज भाजी भाकरी बनवून दे आणि मला रोज रोज हेच बनवून दे.
मैत्रिणींनो, दुपारचे बारा वाजून गेले आहेत आणि ऊन पण खूप जास्त आहे आणि आमची फलटण ही शाळेतून आता घरी निघालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की गुरु गावाकडे गेला होता, जो दुसऱ्या दिवशी रा रात्री येणार होता, तो काल रात्रीच आला होता, परंतु काही कारणांमुळे मला रात्री काही व्हिडिओ घेता आला नाही, म्हणून आता दुपारी त्याला शाळेतून आणताना घेते. हे बघा, आम्ही शाळेतून घरी चाललो आहे आणि या सो सोबतच आता गुरु आलाय, त्याच्या आवडीचं काहीतरी बनवावं म्हणून मग बिर्याणीचा बेत ठरवला होता. मग आता म्हटलं बिर्याणी बनवावी, त्याचं सामान घेऊन चाललो आहे.
मला आता की वरती चढ
नसतं येत गुरु, चल चल पटकन चल चल गुरु, नसतं येत, पडत असतं.
नाही येत येत. खायचंय मला.
हां, पळू नको, पळू नको. तर हे बघा, साहेबांना आता नारळाच्या झाडावरती चढून नारळ तोडायचे होते. किती जरी म्हटलं त्याला ओरडायचं नाही, जरा प्रेमाने घे समजून सांगावं तरी ऐकतच नाही. आता बघा, दुपारचे बारा वाजून गेले, तर उन्हाचं कसलं जोर चाललं आहे आणि ह्याची मस्ती काही थांबायची नावच घेत नाही. शाळेत जाऊ द्या, घरी येऊ द्या, काही ह्याचं काही म्हणजे शांतता म्हणजे कधीच स्वतःच्या शरीराला नसते आणि दुसऱ्याला कधी देत नाही. बाहेर असं उन्हात गेल्यानंतर कधी एकदा असं सावलीत बसून पाणी प्यायला असं होतं, म्हणून मा मला तर कधी एकदा एका जागेवर बसून शांतपणे माठातील थंडगार पाणी प्यायला असं झालं होतं. पण साहेबांचे काही कुठाने बंदच नव्हते. आता शाळेतून येताना जे काही सामान आणलं होतं ते उचकायचं चाललेलं होतं. त्यानंतर एका जागेवर बसवलं कसं तरी, तर ते चॉकलेट वगैरे जे आणले होते ते म्हटलं अगोदर खाऊन घेतो नंतरच मग पाणी पितो. मग दोघं असं निवांत चॉकलेट वगैरे खाऊन पा पाणी पित बसलो होतो. तर खरंच माठातलं थंडगार पाणी खूप छान वाटतं शरीरासाठी पण आणि प पिण्यासाठी देखील. असं म्हणतात की का पाण्याला अशी स्वतःची चव नसते, परंतु तेच पाणी जेव्हा एखाद्या भांड्यात ओतलं जातं, जसं की मातीच्या भांड्यात, माठात किंवा मग पितळेच्या भांड्यात ओतलं जातं, तर त्याला त्या भांड्याची टेस्ट उतरते. त्याचप्रमाणे हे माटे मात माठाच्या पाण्यात देखील खूप छान अशी मातीची टेस्ट उतरते. त्यामुळे हे पा पाणी प्यायला काही वेगळंच वाटतं. तसं तर फ्रीज आहे घरात, पण आम्हाला कोणालाच फ्रीजचं पाणी आवडतही नाही आणि जमतही नाही. तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला म म्हटलंच होतं की आता आम्ही बिर्याणीचा बेत ठरवला होता, कारण आमच्या छोट्या साहेबांना म्हणजेच गुरुला बिर्याणी खूप जास्त आवडते, म्हणून मग आल्या आल्या तेच बिर्याणीचं म्हणजे जे काही चिकन वगैरे असेल ते मॅरिनेट करायचं चाललं होतं. त्यासाठी मी मसाले असे अगोदर फोडून एका साईडला ठेवले होते, म्हणजे जेणेकरून ते कोणतं एखादे म मसाला स्किप होऊ नये, कारण माझ्याकडून काही ना काही मग विसरून राहतं. त्यामुळे सर्व मसाले असे ठेवून एक एक मसाले त्याच्यामध्ये लावून मॅरिनेट करायचं चाललेलं होतं. कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये वगैरे ऐकलं होतं की चिकन जेवढं जास्त मॅरिनेट होईल तेवढी बिर्याणी छान होते. म्हणून मग आम्ही काय करतो की कधी जेव्हा बिर्याणी बनवायची असेल तेव्हा असं शाळेतून येताना दुपारी चिकन वगैरे आणून ठेवतो आणि ते असं मॅरिनेट करून आले आले ठेवतो, म्हणजे जेणेकरून जे संध्याकाळी बिर्याणी बनवायची असते मग तेव्हा तोपर्यंत चिकन छान मॅरिनेट होता व आपल्याला जास्त वेळ वाटही पाहावी लागत नाही.
मग मी असं चिकनमध्ये सामान टाकत होते तेव्हा साहेबांचं मध्ये मध्ये करायचं चाललं होतं आणि त्या त्याचं हेच चाललं होतं की मला आत्ताच बिर्याणी वगैरे बनवून दे. कसं तरी समजावलं, नंतर जेवायला बसवलं. त्यानंतर आता संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहेत. म्हटलं चला आता तया बिर्याणीची तयारी चालू करायला घ्यावी. त्यासाठी मग कांदे संपले होते, मग ते कांदे अगोदर जे ला थोडेफार लावले होते ते घ्यायला गेले. हे बघा, तुम्हाला कांद्यामध्ये आता कांद्यापेक्षा जास्त हराळीच दिसत असेल, पण काय करणार, हराळी असं असं गवत आहे की ते किती केलं तरी निघत नाही. मग अशा प्रकारे कसे तरी कांदे गोळा केले आणि ते घेऊन म्हटलं आता की की सर्वात अगोदर कांदा चिरण्याचंच काम घ्यावं, कारण तुम्हाला माहिती असेल की बिर्याणीला कांदा खूप जास्त लागतो आणि नेमके आता गावाकडून आणलेले कांदे संपले होते. मग हे घरासमोर आणलेले कांदे उपटून आणले आणि पोर्चमध्ये टाकले, परंतु नंतर लक्षात आलं की ह्याला माती खूप जास्त आहे, हे जर असं चिरायला गेलं तर सर्व माती त्यामध्ये पडेल. त्यामुळे मग परत ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं व असं पोर्चमध्ये चिरायला बसली. मैत्रिणींनो, गावाकडून आणलेले कांदे तर संपले होते, आता बिर्याणी तर बनवायची होती, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता ओले कांदे होते थोडे, मग मग ते तरी ठेवून काय करायचं होतं, मग म्हटलं ते तेच आता बिर्याणीसाठी वापरायला घेऊ. बघू आता ओले कांदे तळताना किती ते किती वेळ लागतो आणि किती नाही, कारण बिर्याणीसाठी कसं कांदा हा कुरकुरीत झाला पाहिजे. सर्वात अगोदर आपली आपण कोशिंबिरीची तयारी करायची आहे, त्यामुळे मग सगळ्यात आधी कोशिंबिरीसाठी कांदा चिरून घेते. कोशिंबीर ही मी दुपारीच बनवून ठेवणार होते, पण काय आहे ना, आमच्या गुरुला कोशिंबीर खूप जास्त आवडते, त्याच्यामुळेच तो सर्वात जास्त बिर्याणी म्हणजे त्याची फेवरेट आहे, कारण त्यासोबत आपण कोशिंबीर बनवतो ना, ती कोशिंबीर त्याला खूप आवडते. मग ती जर दुपारी बन बनवली असती तर त्यांनी ती दुपारीच सगळे संपवून टाकली असती किंवा मग त्याच्यासाठी सतत रडत राहिला असता. त्यामुळे मग मी म्हटलं चला जाऊ दे, आता संध्याकाळीच बनवता येईल. आणि तसंही बिर्याणीसाठी तर कांदा वगैरे चिरायचाच होता, तेव्हा कोशिंबिरीचं देखील सामान काढता येईल, म्हणून मग म्हटलं संध्याकाळी चिरावी ते कोशिंबीर बनवावी. तसंही फ्रीजमध्ये ते गार व्हायला किती वेळ लागतो, फ्रीजरमध्ये वरती ठेवलं की लगेच काही वेळात तर थंड गार होऊन जाते. तर अशा प्रकारे मी सर्वात अगोदर कोशिंबिरीचं सामान काढून घेतलं आणि त्या गुरु देखील बाहेर खेळत होता, मग त्याला बघत बघतच म्हटलं की हे सर्व क काढून घ्यावं.
कोशिंबीरसाठी कांदा, टोमॅटो, काकडी चिरून झाल्यानंतर मग मी हे जे दही विकत आणलं होतं त्यामध्ये अगोदर चटणी, मीठ व साखर टाकून घेतली. हो, कारण मला कोशिंबीरीमध्ये साखर देखील खूप आवडते, कारण अशी आंबट गोड व चटपटीत कोशिंबीर छान लागते. त्यामुळे मग मी अशा प्रकारे ही कोशिंबीर बनवून घेतली व त्यामध्ये जे काही सामान चिरून ठेवलेलं होतं ते टाकून घेतलं आणि मग ते फ्रीजमध्ये ठे गार होण्यासाठी ठेवून दिली. तसं तर आम्ही फ्रीजमध्ये जास्त काही ठेवत नाही, कारण आमच्या मिस्टरांना ते आवडतच नाही. त्यांना फ्रीजमधलं काय म्हणजे काही भाजीपाला वगैरे ठेवलेलं असं आवडतच नाही. ते त्यांचं असं आहे की ताजं घ्यायचं आणि ताजंच खायचं. त्यामुळे हे बघा फ्रीजमध्ये जास्त काही काहीच सामान नाही आहे, जास्त काही म्हणण्यापेक्षा काहीच नाही आहे. फक्त तेवढी कोशिंबीर थंड होण्यासाठी त्यासाठीच फ्रीज चालू केला होता. त्यानंतर लक्षात आलं बिर्याणीसाठी मेन इन्ग्रेडियंट म्हणजे पुदिना हा तर राहिलाच होता. मग तो सर्वात अगोदर तो घेऊन आले.
मम्मी, चिमगादर आले. चिमगादर.
आणि मग निवांत असं बा आता बाहेरून आणलेला कांदा वगैरे चिरत बसले. हे बघा फ्रेश कांदा खूप छान वाटत आहे, पण आता तो तळताना किती वेळ घेतोय ते त्यालाच माहिती आता. तर आमच्या साहेबांचं आता खेळून झालं होतं, हे असं काहीतरी मुला मुलांचं काही ना काही चाललेलं असायचं. मग ते काहीतरी ऐकून आला व परत मग भिवून एका जागेवर शांत बसला व गप्पा मार गप्पा तर काही बंदच नव्हत्या, ते तर सतत चालूच असतात. एकतर त्याला घरात येऊ वाटत नाही, चार वाजल्या की तो घराच्या बाहेरच असतो खेळायसाठी. कधी एकदा त्याला घराच्या बाहेर पडेल असं आणि चार वाजतील असं होतं. आणि मग ह्या टायमिंगला संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर मग परत घरात बळच आणावं लागतं किंवा मग असं काही ना काही मग मुला मुलांचं झालं की मग येतो असं. आणि मग जे त्याच्या गप्पा चालू होतात ते तोंड बंदच राहत नाही, झोपेपर्यंत ते सतत बडबड बडबड चालूच असते.
स्वामी देव बाप्पा. मम्मी, मी चाललो बाई आणाय.
हे बघा त्यानंतर कांदा असा तळून घेतलाय, छान कुरकुरीत झालाय. खरं तर मला भीती वाटत होती की म्हणजे आता ओला कांदा आहे, लवकर तेलामध्ये तळायला जातोय का खूप जास्त वेळ लागतो, कारण सर्वात जास्त प्रोसेस तुम्हाला देखील माहीत असेल की बिर्याणीसाठी यासाठीच सर्वात जास्त लागते. कांदा चिरायला व तळायलाच खूप जास्त वेळ जातो. मग प परंतु छान असा कुरकुरीत झाला होता. त्यानंतर मग मिस्टरांनी बासमती तांदूळ आणला होता. खरं तर सकाळी मी गुरुच्या बडबडीमुळे, कारण दुकानात जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा त्याचं खूप जास्त गोंधळ चालू होता, हे घ्यायचं त्या घ्यायचं, त्यामुळे तांदूळ आणायचंच विसरून गेले होते.
चिकन वगैरे व बाकीचे मसाले आणले होते, पण तांदूळच आणायचं लक्षात राहिलं नाही. मग नंतर मिस्टर तांदूळ घेऊन आले होते, मग तो असं उकडून घेतला आणि त्यानंतर चिकन त्याच पातेल्यामध्ये नंतर शिजायला थोडंसं ठेवलं आणि त्यानंतर मग त्यामध्येच असं हे तांदळाचं थर वगैरे लावून मस्त असे कलर वगैरे दिले. कारण कधीतरी असं कलर वगैरे म्हणजे रोज रोज आम्ही जेव्हा कधी कधी बिर्याणी बनवतो तेव्हा असे कलर देत नाही, पण कधीतरी छान वाटतात आणि गुरुला पण आवडतात. माहिती असतं की क आपल्या शरीरासाठी ते हानिकारक आहे, परंतु कधीतरी चालतो. मग त्यानंतर झाकण वगैरे ठेवून असं त्यामुळे वरती जाड असं भांडे ठेवलं.
बिर्याणी पनीर पनीर बिर्याणी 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 बनवली बिर्याणी बिर्याणी बिर्याणी.
बस बस. तर हे बघा, साहेबांची बिर्याणी तयार झाल्यानंतर किती जास्त खुश झाले होते आणि असं झोपून वगैरे नागिन डॅन्स करायचं चाललेला होता. खूप खूप म्हणजे आणि खूप जास्त आवडते त्याला बिर्याणी, दुसरं काय त्याला एवढत नाही आणि चिकन देखील एवढं आवडत नाही, परंतु जेव्हा बिर्याणी बनवली जाते तेव्हा मग तो चिकन देखील आवडीने खातो आणि ती बिर्याणी पण त्याला खूप जास्त आवडते. त्यानंतर दोघा बापलेकांना असे ताटं वगैरे वाढून दिले, कारण गरम होती खूप जास्त आणि त्यांना काही दम निघत नव्हतं दोघांना पण. दोघांचीही तशी फेवरेट आहे खूप, पण क कसं आहे ना, बिर्याणीमध्ये मसाले जास्त वापरले जातात, आपल्याला देखील माहिती, कारण आपण स्वतःच्याच हाताने टाकत असतो आणि एवढे गरम मसाले चांगले नसतात. त्यात आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे मग कधीतरी ठीक आहे म्हणून आज बनवली होती. मग दोघांना असे ताटं वगैरे वाढून दिली. तर साहेबांना असा थोडा देखील दम निघत नव्हता, आज पहिल्यांदा असं तो स्वतःच्या हाताने ताट ओढून घेतोय.
मस्त आहे का सांग.
मस्त पनीर, मस्त बिर्याणी बनवली, मस्त बिर्याणी.
हम्म.
आणि कांदा बी लय मस्त आहे.
खा.
रोज रोज असं नवीन प्रकार पाहिजे ना, भाजी भाकरी नको.
हा. बनवून दे टिफिनला.
काय करू?
पप्पा पप्पाला रोज रोज भाजी भाकरी बनवून दे आणि मला रोज रोज हेच बनवून दे.
कशाला?
टिफिनला.
हा, टिफिनला नेतो बिर्याणी. पप्पाला भाजी भाकरी देत जाऊन तुला हे रोज रोज बनवून देत जाऊ.
हा.
हुशार पहिलं नाही की.
हा मग काय.